डायरेक्ट. कुणी माझ्याबद्दल कमेंट, गलत कमेंट करू नका, वाईट कमेंट. आणि मला परवा पण तसंच झालंय. ह्या टायमाला लाईव्ह सुरू झालंय की भांडणं सुरू झालेत लाईव्हवर. उगाच वाईट कमेंट करू नका. एकमेकांना पण करू नका आणि मला पण करू नका. तुम्हाला आत्ताच सांगते. तुषार, तू का पोरगी आहे का? भांडा आता. मी साईडला बसते आणि चांगलं कमेंट करून लाईव्हला वगैरे लाईक करू नका तुम्ही. लाईव्हला लाईक करा तसंच आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही भांडा लाईव्हवर, तेच करा. चांगलं कमेंट वगैरे करायला येत नाही ना, ते पण माणुसकी घ्यायलाय सगळ्यांच्यातलं. लाईक कर 100 200. भांडत बसा, लाईव्ह होते माझं, लाईक पण होतात आणि सबस्क्राईब पण होतात. मानव दादा, तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा. उगीच कशाला हे करता दुसऱ्यांचा लाईव्ह वरून येऊन उगाच राडा करायचं का? चांगलं कमेंट करा, तुमच्या बहिणीसारखं मानावं. काय उगीच वाईट कमेंट करणं काय हे ह्याच्यामध्ये अर्थ आहे का? तुमचं वाढेल वॉच टाईमचं काय नाही, भांडू नका. आता 2 वेळेस झालं काम करते, माझं वॉच टाईम वाढेना. कुठलं काय आता वॉच टाईम वाढेल? तुम्ही भांडत राहा. चांगलं सांगितल्यावर वॉच टाईम वाढेल, ते वाढेल, हे वाढेल, मग करतेत कशाला यूट्यूबवर काम? हो तो हो काकी. हां. सोलापूर जिल्हा. अहो भांडू नका. माझं परवा पण तसंच झालंय दादा. लाईव्ह सुरू झालाय की भांडणच सुरू झालंय. म्हणून या टायमाला मी लाईव्हच घेत नाही. एक झाला की एकच्या नंतर मी लाईव्हच घेत नाही, सकाळी किंवा संध्याकाळी.
येणार आहे तुमच्या गावी बाबा. या सोलापुरात फिरा आणि लाईव्हला लाईक करा. तसंच आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सोलापूर बघून जावा, लय मोठा आहे सोलापूर. नवी पेठ. सायपूल आहे, सायपूल. नवी पेठ नाही, सायपूल आहे. उगीच भांडण करत राहू नका लाईव्हवर. तुम्ही खूप सुंदर दिसता. लाईव्हला लाईक करा. तुषार दादा, तुम्ही लाईक केला का? मानव दादा, तुम्ही पण लाईक केलं का? मी केलं लाईक. आणि मानव दादा, तुम्ही केलं? लाईक करा, लाईव्हला लाईक करा. मानव दादा गेले का? हाय, हॅलो. मराठीत करू, सॉरी, इंग्लिशमध्ये करू नका कमेंट, मराठीत करा. बापरे.